भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर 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 हर. श्री आमदार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले भाजपा प्रदेश उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य संजय भेडे साहेब, दक्षिण सोलापूर तालुक्याचे विकास पुरुष कार्यसम्राट आमदार आदरणीय सुभाषबापू देशमुख साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष हेमंत कुमारजी स्वामी साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व महानुभाव आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर ही निवडणूक ग्रामपंचायतची नाही आहे, ही निवडणूक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची नाही आहे, तर ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. आणि खऱ्या अर्थानं देशाचं नेतृत्व करत असताना या देशाच्या पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदींनी जी भारताची जगामध्ये प्रतिमा निर्माण केलेली आहे ती प्रतिमा बघितली गेली असता विकासाच्या बाबतीत असेल, सगळ्याच बाबतीत एका उंचीवर घेऊन जाण्याचं काम या देशाच्या पंतप्रधानांनी केलं. देशाच्या पंतप्रधानांचं काम काय असतं? देशाच्या पंतप्रधानांचं काम जागतिक धोरण असेल, देशाचा संरक्षणाच्या संदर्भात असणारं काम असेल, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सर्वसामान्यांपर्यंत अंत्योदयपर्यंत जाण्याचं जे काम आहे ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी केलेलं आहे. दोन हजार चौदाच्या अगोदर या देशाचं पंतप्रधान कोण आहे हे सर्वसामान्य जनतेला नाव देखील माहीत नसायचं. पण दोन हजार चौदाच्या नंतरचं जर काळ बघितलं, देशाच्या उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत, देशाच्या पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत रस्त्याचा विकास जर बघितला तर हे एक अविश्वसनीय आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये जावा, रस्त्याची कामं चालू आहेत.
पूर्वी भारत देशाकडे बघण्याचा दृष्टिकोन या जगातल्या देशांची नंग्या पुंग्यांचा देश म्हणून बघितला जायचा, पण मोदी साहेबांचा दरारा इतका मोठा या देशाने उभं करून दिलं, जगाने आज आपल्या समोर नतमस्तक व्हावं असं काम नरेंद्रजी मोदी या ठिकाणी करत आहेत. आणि हा सगळा बदल आणि हे सगळं का घडलं तर दोन हजार चौदा साली आपण या देशाच्या नेतृत्वाला बदल करण्यासाठी आपलं एक मतदान कमळाला दिलं, भारतीय जनता पार्टीला मतदान दिलं, म्हणून खऱ्या अर्थानं या देशामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला बदल झालेला दिसतं. मग देशाच्या पंतप्रधानांनी आर्थिक धोरण ठरवलं, जागतिक धोरण ठरवलं, देशाच्या संरक्षणाच्या संदर्भात विकास केला, इतक्यावरच थांबले नाही तर या देशाचं पंतप्रधान अंत्योदयापर्यंत पोहोचले. या देशाच्या पंतप्रधानांनी भारतामधल्या राहणाऱ्या गोरगरिबांसाठी घर मिळावं यासाठी प्रधानमंत्री आवास योजना काढली आणि प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून या देशामध्ये चार कोटी गरिबांना घरं दिली. या देशाच्या पंतप्रधानांनी इतक्यावर नाही थांबलं तर या देशाच्या पंतप्रधानांनी प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेच्या माध्यमातून या देशातल्या गरीब लोकांना ऐंशी कोटी लोकांच्या ऐंशी कोटी परिवारांना ऐंशी कोटी लोकांना मुफ्तमध्ये धान्य देण्याचं काम या देशाच्या पंतप्रधानांनी केलं. सण असेल, गोरगरिबाच्या घरामध्ये खाण्याला काही नसणार, अशा प्रसंगामध्ये आनंदाची शिदा गोरगरिबाच्या घरामध्ये दिवाळी साजरी व्हायला पाहिजे, गोरगरिबाच्या घरामध्ये पाडवा साजरी व्हायला पाहिजे, या अनुषंगानं या देशाच्या पंतप्रधानांना शिदाच्या माध्यमातून गोरगरिबांचे सण चांगल्या पद्धतीनं साजरे व्हावं म्हणून आनंदाचा शिदा या देशाच्या पंतप्रधानांनी दिला. या देशाच्या पंतप्रधानांनी तरुणांच्या हाताला काम मिळावं, व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ व्हावं या दृष्टिकोनातून या देशाच्या पंतप्रधानांनी मुद्रा मुद्रा योजना या ठिकाणी आणली आणि आज आपण समोर बसलेले असंख्य तरुण मुद्रा योजनेच्या माध्यमातून कर्ज घेतलो आणि आपला व्यवसाय वाढीस प्रारंभ केला. पूर्वी बँकेमध्ये आपण जात होतो, बँका आपल्याला विचारायचं तुमच्याकडे पॅन कार्ड आहे का, आधार कार्ड आहे का, तुमच्याकडे I T return आहे का, तुम्ही इन्कम टॅक्स भरताय का, असे प्रश्न आज कुठल्याही बँकेमध्ये विचारलं जात नाही. आज मनामध्ये आलं की एखादा व्यवसाय आपल्याला उभा करायचा आहे तर मुद्रा योजनेच्या माध्यमातून देशाचं पंतप्रधान आपल्या पाठीशी उभा आहे, ही भावना आज या देशातल्या तरुणांमध्ये आहे. आणि ही भावना का निर्माण झाली तर दोन हजार चौदा साली आपण तुम्ही सगळे मिळून कमळाला मतदान घातलं आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेचं सरकार या देशामध्ये आलं आणि मोदीजी पंतप्रधान झाले आणि या देशातल्या तरुणाने सुटकेचा निश्वास सोडला की या देशाचा पंतप्रधान आपल्या व्यवसायासाठी देखील आपल्या मागं आहे, आपल्या रक्षणासाठी देखील आपल्या मागं आहे. आणि ही भावना आज आपल्यामध्ये निर्माण झाली केवळ आणि केवळ दोन हजार चौदा मध्ये आपण सरकार बदललं म्हणून. तर या देशाच्या पंतप्रधानांनी महिला बचत गटाच्या माध्यमातून सर्वांगीण विकास व्हावा ही भूमिका घेऊन स्वनिधीच्या माध्यमातून दहा हजारापर्यंत कर्ज देण्याचं देखील काम या देशाच्या पंतप्रधानांनी केलं.
महिला भगिनींसाठी फक्त आर्थिक मध्ये मदत केली असं नाही, राजकारणामध्ये देखील त्यांना निवडणूक लढण्यासाठी आरक्षण देण्याचं काम देखील या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देशाच्या पंतप्रधानांनी केलं. देशाच्या पंतप्रधानांनी इतकंपर्यंत थांबलं का? अजिबात नाही. तर या देशाच्या पंतप्रधानांनी गावगाड्यामध्ये राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेला पिण्याचे पाणी व्यवस्थित मिळावं म्हणून जलजीवन मिशनच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला स्वच्छ आणि शुद्ध पाणी पिण्यासाठी जलजीवन योजना आणली. कधी या देशाच्या पंतप्रधान दोन हजार चौदाच्या खाली सामान्य जनतेचा विचार केलेला आपण कधी बघितलंय का? आपण कधीही बघितलेलं नाही, कोणी ऐकलं देखील नाहीये. आणि हेच सगळं करत असताना, देश एक सक्षम बनवत असताना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उभारणारं नेतृत्व, एक सक्षम आणि सुसंस्कृत नेतृत्व देशामध्ये ज्या पद्धतीनं मोदीजी उभारले, मोदीजींना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नेतृत्व करणारे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील. आणि दोन हजार चौदाच्या अगोदर आपण या तालुक्याची अवस्था मित्रांनो बघितलेली होती. दोन हजार चौदाच्या अगोदर या तालुक्यामध्ये रस्ता कुठला, का रस्त्याच्या खड्ड्यात आपण आहे का खड्ड्यात रस्ता आहे हे हुडकावं लागत होतं. आणि दोन हजार चौदाच्या अगोदर या देशामध्ये, या गावामध्ये, या तालुक्यामध्ये काँग्रेस विचारधाराचाच पक्ष होता, काँग्रेस विचारधाराचीच सत्ता होती. ग्रामपंचायतवरती काँग्रेस होतं, पंचायत समित्या काँग्रेसच्या होत्या, सोसायट्या सगळ्या काँग्रेसच्या होत्या, जिल्हा परिषद काँग्रेसची होती, आमदार काँग्रेसचा होता, मुख्यमंत्री काँग्रेसचा होता आणि देशाचे पंतप्रधान काँग्रेसचे होते. आणि ह्या लोकांनी काय केलं, या काँग्रेसच्या लोकांनी अपप्रचार करण्याचं माध्यमातून प्रचार हे केलं. आज देशामध्ये जी कामं उभे आहेत त्याचं फक्त अपप्रचार करणं या लोकांनी केलं. दोन हजार चौदाला या तालुक्याला एक विकास पुरुष भेटला, दोन हजार चौदाला या तालुक्यात एक कार्यसम्राट आमदार भेटला आणि त्या आमदाराचं नाव आहे आदरणीय सुभाष बापू देशमुख साहेब. मगा बोलताना या ठिकाणी सांगितलं, मी फक्त मंद्रुपचं सांगतोय, तर मंद्रुपमध्ये बापूंनी पंधरा सोळा कोटीची निधी दिली अशा पद्धतीचं वक्तव्य या ठिकाणी झालं. पंधरा सोळा कोटीचं दिलं का हो? माझ्या ठिकाणी या ठिकाणी पुरावा आहे. यादी जर वाचत बसलो तर मला तब्बल एक तास फक्त भाषण न करता याद्याच वाचाव्या लागेल. तर या यादीमध्ये शेहेचाळीस कोटी अठ्ठेचाळीस लाख मंद्रुपला बापूंनी निधी दिली. शेहेचाळीस कोटी अठ्ठेचाळीस लाख निधी भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करत असताना आदरणीय सुभाषबापू देशमुख साहेबांनी या गावाला शेहेचाळीस कोटी अठ्ठेचाळीस लाखाची निधी दिली.
या तालुक्याच्या नेतृत्वानं असंख्य वेळा मंद्रुपमध्ये येऊन भाषणं केलेली आम्ही ऐकले. आम्ही लहान होतो, लहान असताना या तालुक्याचं नेतृत्व करणारे आज जे उमेदवार आहेत त्यांचे पप्पा या तालुक्याचे, या राज्याचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी आमच्या बाजारामध्ये एक रस्त्याचं उद्घाटन केलं. त्या रस्त्याचं उद्घाटन होऊन कमीत कमी आज पंचवीस वर्ष झाले साहेब, पंचवीस वर्ष झाले आणि ते अजून शिला वेशीमध्ये एका गटारीमध्ये पडलेला आजच्या घडीला तुम्हाला दिसल. तो रस्ता काय फक्त त्या शिलेवरच होतं आणि गावामध्ये मोठ्या प्रमाणात या गावच्या सगळ्या नेत्यांनी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला बोलवलं आणि उद्घाटन केलं. या गावातल्या सगळ्या या गोष्टीला साक्ष आहेत का नाही? माहित आहे का नाही? तुम्ही बघितलंय का ते दगड? मी बघितलोय म्हणून सांगतो म्हणून आहे म्हणून सांगू नका, तुम्हाला माहित आहे ना? तर अंतर्गत रस्ता फक्त दहा लाखाचा अंतर्गत रस्त्यासाठी शिलालेख दिलेलं होतं. आदरणीय रामभाऊ सातपुते यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. भाऊंचं या ठिकाणी स्वागत आहे.
मेरे घर राम आए हैं, कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आंखों के पानी से.
माता की
बहुत खुश है। हेलो.
जय श्रीराम. भारतीय लाख रुपये निधी नमूद केलेलं होतं. आम्ही लहान होतो साहेब, पंचवीस वर्ष झाले त्या गोष्टीला. अंतर्गत रस्ता होता आणि अंतर्गत रस्त्यासाठी दिलेल्या या दहा लाख रुपये निधीचं जर आज आपण विचार केलं, पंचवीस वर्ष तो शिलालेख त्याच ठिकाणी आहे, परंतु दहा लाखाचं काम करू शकत नाहीत. आणि आज म्हणून आज सांगतायत माझ्या मुलीला खासदार करा, कारण पुढचा उमेदवार परकाय. परकाय का हो? परकाय का? जोरदार आवाज सांगा, कारण भाऊना या ठिकाणी बापूंच्या नेतृत्वाखाली हे मंद्रुपमध्ये उभारलेला आवाज जे आहे दिल्लीपर्यंत पोहोचवायचा आहे. रामभाऊ सातपुते हे परके आहेत का? परके आहेत का? तर आज तुम्ही म्हणताय की रामभाऊ सातपुते हे परके उमेदवार आहेत म्हणून तुम्ही त्यांना मतदान करू नका, सोलापूरची लेक म्हणून मला मतदान करा. अरे तुम्ही पण परांड्याचेच आहात ना, तुम्ही कुठं स्थानिक आहात?
मग मग जर दहा लाखाच्या दहा लाखाची दिलेल्या निधीचं जर अंतर्गत रस्ता, एक अंतर्गत मेन रोड जर तुमच्या हातनं व्यवस्थित होऊ शकत नाही तर तुम्ही या सोलापूर जिल्ह्याचे खासदार होऊन काय करणार आहात? तर म्हणून दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये ज्यावेळी दोन हजार चौदाला एका कार्यसम्राटाचं आगमन झालं मंद्रुपमध्ये, वेळोवेळी ज्या ज्या वेळी निवडणुका होत होत्या, कधी ग्रामपंचायतची निवडणूक असू द्या, कधी जिल्हा परिषदची निवडणूक असू द्या, कधी पंचायत समितीच्या निवडणुका असू द्या, सोसायटीच्या निवडणुका असू द्या, विधानसभेच्या असू द्या, लोकसभेच्या असू द्या, कुठल्याही निवडणुकीमध्ये एक आश्वासन काँग्रेसवाल्याकडून देण्यात येत होतं, मंद्रुपच्या पाणी पाण्याचा प्रश्न आम्ही सोडवणार. वीस वर्ष पाणी प्रश्नासाठी आम्ही झटत होतो, मी लहान असल्यापासून ते प्रश्न ऐकत होतो. मंद्रुपच्या पाण्याचा प्रश्न सोडवले का? सोडवले का? तर मंद्रुपच्या पाण्याचा प्रश्न दोन हजार चौदा साली ज्यावेळी बापू मुख्यमंत्री, ज्यावेळी बापू या तालुक्याचे आमदार झाले त्यावेळी खऱ्या अर्थानं पाणी प्रश्न मिटला. पाणी प्रश्न कशा पद्धतीनं मिटला? मुख्यमंत्री पेयजल योजनेतून महाराष्ट्रातील पहिली पहिली योजना मंद्रुपला मिळाली आणि ते पण चौदा कोटीची योजना मिळाली. शहरी भागापासून दहा किलोमीटरचं पेरी अर्बनच्या रूल्समध्ये बसवलं. खरं तर माणसी दहा किंवा वीस लिटर पाण्याची योजना होती, परंतु बापूंनी ती योजना माणसी सत्तर लिटर करून घेतली, कारण या गावाला पुढच्या पंचवीस वर्षामध्ये पाणी कमी पडू नये. येणाऱ्या काळामध्ये जलजीवन मिशनमधून देखील महाराष्ट्र मुख्यमंत्री पेयजल योजनेच्या नंतर पाणी पुरवठ्याची जर योजना कमी पडत असेल तर या देशाच्या पंतप्रधानांनी आमच्या तुमच्यासाठी जलजीवन माध्यमातून जे पाणी देणार आहे ते देखील बापू मंद्रुपला जलजीवन मिशनच्या माध्यमातून पाणी देण्याचं काम निश्चितच करतील. त्याच्यानंतर या गावामधला मुख्य प्रश्न होता सीतामाई तलावाला पाणी आणण्याचा. सीतामाई तलावाला पाणी वीस वर्षात आलं का? वीस वर्षामध्ये सीतामाई तलावाला पाणी आलं का? आता आलंय का नाही? आलंय ना? सीतामाई तलावात पाणी आहे ना? दोन हजार चौदाच्या नंतर या तालुक्याचा आमदार भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करत असताना आदरणीय सुभाष बापू देशमुख साहेबांनी तलावासाठी सहा कोटीचा निधी दिला. त्याच्या अगोदर त्या तलावाच्या खोलीकरणासाठी छत्तीस एकरचा तलाव खोली करण्यासाठी त्या तत्कालीन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एक कोटीची निधी दिली होती आणि त्याच्या खोलीकरणाचं उद्घाटन देखील आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून झालेलं होतं. झालं होतं का नाही? का फक्त हे आश्वासनासाठी बोलतोय? खरं आहे ना? तर मंद्रुपचं तलावाचा प्रश्न मिटला, मंद्रुपच्या पाण्याचा प्रश्न मिटला. पुढे एक प्रश्न घेऊन आले. बापूंचं नेहमी म्हणणं राहायचं की भौतिक सुविधा झाले म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातले प्रश्न मिटतात असं नाहीये.
बापूंच्या डोक्यामध्ये नेहमी असायचं की सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना कामं मिळाली पाहिजे, लोकांचं आर्थिक जीवनमान उंचवलं पाहिजे, लोक प्रगतीपथावर गेले पाहिजे. ही भूमिका घेऊन या तालुक्याच्या आमदारानं एम I D C मंजूर केलेली होती दोन हजार एकोणीसला. एम I D C मंजूर झालेली होती का नाही? होती का नाही? मला जोरदार आवाज पाहिजे. मंद्रुपला एम I D C मंजूर झालेली होती का नाही? दोन हजार एकोणीसला रामभाऊ, दोन हजार एकोणीसच्या उत्तरार्धामध्ये ज्यावेळी बापू एम I D C मंजूर करून घेतले, त्याच्या एकच महिन्यामध्ये, दोनच महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक लागली. डिमार्केशन करत असताना शेतीमध्ये थोडा बहुत चुका झालेल्या होत्या, पण बापूंची इच्छा होती की एकदा एम I D C आपण मंजूर करून घेऊ, त्याच्यामध्ये असणारे दुरुस्ती आपण करून घेऊ नंतर. पण दुर्दैवानं एम I D C मंजूर झाली दोन हजार एकोणीसच्या नंतर भारतीय जनता पार्टी शिवसेनेला या राज्यानं बहुमत दिलं, मोठ्या प्रमाणात जनाधार दिला. पण राजकारण असतं, काँग्रेस शिवसेना भारतीय काँग्रेस शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची युती झाली आणि भारतीय जनता पार्टीचं त्या ठिकाणी सरकार नव्हतं. त्या अडीच वर्षामध्ये या शेतकऱ्यांचं जमिनी वगळून उर्वरित जमिनीवरती एम I D C करून घ्यायचं होतं. शेतकऱ्यांची काही चूक नव्हती. त्यांचं म्हणणं होतं की आमचं शेत सोडा, उर्वरित जमिनी जमिनीवर एम I D C करा. आणि बापूंचंही म्हणणं होतं शेतकऱ्यांच्या आम्ही जमिनी सोडू, उर्वरित जमिनीवर एम I D C करू. पण दुर्दैवानं त्या अज्ञान शेतकऱ्याला पेटवून उठवण्याचं काम या तालुक्यातल्या काँग्रेसच्या सर्व पुढाऱ्यांनी केलं आणि हे आम्ही तरुण कधीच त्यांना माफ करणार नाही, अशा पद्धतीची चूक या तालुक्याचं काँग्रेसच्या नेतृत्वाने केलं. त्या लोकांनी या शेतकऱ्यांना पेटवून उठवण्याचं काम केलं आणि सांगितलं की तुमच्या जमिनी ह्याच्यामध्ये जातील. बापू स्वतः सांगितले होते की तुमच्या जमिनी आम्ही घेणार नाही. जे उर्वरित नऊशे एकर जमीन आहे, तेराशे पंचेचाळीस एकर मधलं अडीचशे तीनशे एकर जर जमीन सोडलं, उर्वरित जमिनीवरती एम I D C करू, तुमचं M I D C M I D C पण होईल, तुमच्या जमिनी पण सुटतील. परंतु त्यावेळी सरकार आपल्या विरोधाच्या विचारातलं होतं आणि जाणून बुजून हे काम भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करणारं सुभाष बापू देशमुख यांच्या माध्यमातून झालं असतं तर सुभाष बापूंचं नाव होईल. एकच असं मनामध्ये वाईट भावना ठेवून एम I D C रद्द करण्याचं पाप या लोकांनी केलं. यांना दक्षिण सोलापूर तालुका कधीच माफ करणार नाही. बंधूंनो, बोलण्यासारखं खूप आहे. या दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तलावाचं पाणी पुरवठा असू दे, मंद्रुपमध्ये तलावातील पाणी पुरवठा असू दे, तलावाचं खोलीकरण असू दे, मुख्यमंत्री पेयजल योजनेमधून पाणी पुरवठ्याचं काम असू दे, मंद्रुपमध्ये एम I D C मंजूर करून घेण्याचं असू दे, आणि मग मी सांगितलं शेहेचाळीस कोटी अठ्ठेचाळीस लाखाची कामं असू दे. आज मी ज्या वार्डात उभा आहे त्या वार्डामध्ये आत्ता सध्याला पंच्याऐंशी लाख रुपये अंतर्गत रस्त्यासाठी बापूंनी आमच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या नंतर दिलेला आहे. जे आज दहा लाखाचं शिलालेख त्या ठिकाणी पडलेला आहे, पण आज आमचं पंच्याऐंशीचं लाख तुमच्या समोर या ठिकाणी काम चालू आहे. स्टेजच्या उजव्या बाजूला सिमेंटच्या रस्त्याचं काम चालू आहे. बापू सांगतायत की मंद्रुपमध्ये मला जमिनीवर पाय ठेव ठेवतील लोक, अशी स्थिती एका ठिकाणी ही ठेवायचं नाही. मंद्रुपचा सर्वांगीण विकास करणं हा माझी हे माझं मानसिकता आहे आणि हे माझं ध्येय आहे. आणि अशा पद्धतीचे नेते या दक्षिण सोलापूर तालुक्याला भेटले. आणि बाज की नजर चिते की चाल, बाज म्हणून बाबू जरी वरून असेल, चित्याची चाल आदरणीय रामभाऊ सातपुते यांच्याकडे निश्चितच आहे. तुम्ही भिवू नका. दक्षिण सोलापूरचं नेतृत्व करणारे आदरणीय बापूसाहेब ज्या पद्धतीचं काम या तालुक्यामध्ये उभं केलं त्याच पद्धतीचं काम माळशिरस तालुक्यामध्ये रामभाऊ सातपुते यांनी उभं केलेलं आहे. आणि रामभाऊ सातपुते आणि बापू हे जर जोडी या दक्षिण सोलापूर तालुक्यातून सोलापूर जिल्ह्यातून गेली तर आपली कुठलीच कामं थांबणार नाही, अशा प्रकारची गवाही या ठिकाणी देतो. आणि सगळ्यांना तुम्हाला मी या ठिकाणी विनंती करतो, येणाऱ्या सात तारखेला कमळ या चिन्हावरती बटन दाबून आपण रामभाऊ सातपुते यांना दक्षिण सोलापूर तालुक्यातून प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यायचं आहे. ते सोलापूर जिल्ह्यातून तर मतदान त्यांना मोठ्या प्रमाणात मिळणारच आहे, आपला विजय निश्चित आहे. पण त्या विजयाच्या वाटेकरी आपण दक्षिण सोलापूर तालुक्याच्या माध्यमातून आणि मंद्रुपच्या माध्यमातून व्हायचंय, ही संकल्प या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.